गोड आणि सुगंधी रवा लाडू ही एक भारतीय पारंपरिक सोपी मिठाई आहे. रव्याला साजूक तुपात भाजून त्यात पाक आणि वेलची पूड टाकून तयार केलेले हे लाडू प्रत्येक घासाला अप्रतिम चव देतात. दिवाळी असो अथवा एखादा खास प्रसंग, ही एक परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी पेढ्यासारखे मुलायम असे आपले पाकातले रवा लाडू तयार झालेले आहेत. तर हे पाकातले रवा लाडू तयार करण्याची रेसिपी मी आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे यंदाच्या दिवाळीसाठी. तर रवा कितपत भाजायचा, पाक केवढा शिजवायचा, एक तारी हवा की दोन तारी हवा, या संपूर्ण टिपसहित मी ही रेसिपी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर वाट कशाची बघताय, संपूर्ण रेसिपीचा डिटेल व्हिडिओ मी माझे यूट्यूब चॅनल Shweta's Kitchen Kattaवरती अपलोड केलेला आहे. तर लवकर जा आणि व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.